अखिल भारतीय विद्यार्थी परिषद फर्ग्युसन महाविद्यालय शाखेच्या कार्यकर्त्यांनी पाणी फिल्टरला हार घालून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. फर्ग्युसन महाविद्यालय पुणे येथील आर्ट्स फॅकल्टी व ग्रंथालयातील फिल्टरमध्ये आळ्या, किडे व गाळ झाला आहे. मागच्या अनेक दिवसांपासून सर्व विभागातील पाणी फिल्टर हे अस्वच्छ आहेत. विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांना स्वच्छ पाणी सुद्धा प्यायला नाही. महाविद्यालय प्रशासन विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळत आहे. म्हणून अखिल विद्यार्थी परिषदेने पाणी फिल्टरला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून निषेध व्यक्त केला.
खाली डोकं वर
अरे, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सदाशिव उसनर, अध्यक्ष, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, फर्ग्युसन महाविद्यालय. आज फर्ग्युसन महाविद्यालयातील प्रत्येक विभागामध्ये एक पाणी फिल्टर आहे आणि आज आपण या मराठी मराठी विभागामध्ये ट्युटोरियल बिल्डिंगमध्ये उभे आहोत आणि या मराठी विभागातील पाणी फिल्टरमध्ये अतिशय घाण प्रकारच्या आळ्या आणि किडे झालेले आहेत. महाविद्यालयीन प्रशासन विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळत आहे. महाविद्यालयीन प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणं थांबवावं आणि लायब्ररीमधील फिल्टरचा गाळ, मराठी विभागातील जे काही फिल्टर, पाणी फिल्टर आहे, त्या फिल्टरमध्ये झालेल्या आळ्या आणि किडे साफ करून विद्यार्थ्यांना कमीत कमी चांगलं पाणी तरी देण्याचं काम करावं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे आम्ही या फर्ग्युसन महाविद्यालयातील सर्व पाणी फिल्टरला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. तरी महाविद्यालय प्रशासनाला अजूनही जाग आली नाही. वारंवार जिमखान्यातले आम्ही विषय त्यांना सांगत आहोत. तिथं ग्राउंडवर मुलं पडतायत, तिथली मातीसुद्धा साफ करणं होत नाही. महाविद्यालय प्रशासनाला अतिशय निष्क्रिय पद्धतीचा प्रभारी प्राचार्यांचा कारभार या ठिकाणी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये आपल्याला दिसत आहे.
I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.